नमस्कार. गणगण गणात बोते संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण प्रगट दिन विशेष गजानन महाराजांचे अतिशय सुंदर आणि नवीन भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
जाऊ कुठे रे पाहू कुठे रे बाबा गजानन कुठे ना दिशे रे, पता लागला आहे समाधीत ध्यान लावून. चला चला हो वंदू चला हो, चला चला हो वंदू चला हो. स्वामी समर्थाचा शिष्य परम कावनाईसा घोर तप करून. स्वामी समर्थाचा शिष्य परम कावनाईला घोर तप करून. साक्षात परब्रह्म पद पावले, पहा विश्वरूपूची होऊन गेले. साक्षात परब्रह्म पद पावले, पहा विश्वरूपची होऊन गेले. प्रगट झाले शेगावी अवलिया रूप धरून. चला चला हो बंधू चला हो, जाऊ कुठे रे पाहू कुठे रे बाबा गजानन कुठे ना दिशे रे, पता लागला आहे समाधीत ध्यान लावून. चला चला हो बंधू चला हो. वाचा सिद्ध संत हा जगी महान, बोले तेची घडे जाई सत्य होऊन. वाचा सिद्ध संत हा जगी महान, बोले तेची घडे जाई सत्य होऊन. पुढे भाविकांचा हा देवची झाला, करुणी उद्धार जनांचा विसावला. दास शंकर म्हणे घेता नाम आजही येतो धावून.
चला चला हो बंधू चला हो, जाऊ कुठे रे पाहू कुठे रे, बाबा गजानन कुठे ना दिसे रे. पता लागला आहे समाधीत ध्यान लावून. चला चला हो बंधू चला हो, चला चला हो बंधू चला हो, चला चला हो बंधू चला हो.